चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाची धुरा गेली 10 वर्ष डॉक्टर निलेश साबळे सांभाळत होता. मात्र याच नव्या सीझनचं सूत्रसंचलन अभिनेता अभिजित खांडकेकर करणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रसिद्ध राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी फेसबुकवर पोस्ट शेअर केली होती. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला हवा येऊ द्याच्या सेटवर मिळालेली अपमानास्पद वागणूक, निलेश साबळेच्या डोक्यात हवा गेली होती असं शरद उपाध्ये यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. ही पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. यावर डॉक्टर निलेश साबळे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर या प्रकरणावर स्वतःची बाजू स्पष्ट करण्यासाठी डॉक्टर निलेश साबळे यांनी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ शेअर केला आहे. चला हवा येऊ दे या कार्यक्रमातून मला बाहेर काढलेलं नाही. इतर कामं असल्याने या सीझनमध्ये मी नसेल. सध्या या कार्यक्रमातून मी माघार घेतली आहे असं डॉक्टर निलेश साबळेने त्याच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं आहे. याशिवाय शरद उपाध्ये यांनी केलेल्या आरोपावर निलेश साबळे काय म्हणालाय हे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर निलेश साबळे, राशीचक्रकार शरद उपाध्याय सर. खरं तर त्यांचा फोन नंबर माझ्याकडे होता आणि माझाही त्यांच्याकडे आहे, पण त्यांना सोशल मीडियावर पोस्ट शेअर करून व्यक्त व्हायचं होतं. त्यामुळे जरी मी सोशल मीडिया वापरत नसेल तरी आज सोशल मीडिया वापरण्याची वेळ आली आहे. मला नेहमी वाटायचं या माध्यमातून फक्त मनोरंजनाचे व्हिडिओ शेअर केले पाहिजे, जेणेकरून आपलं लोकांना हसवणं काम आहे आणि तेवढंच आपण करू. पण कधी असा व्हिडिओ शेअर करावा लागेल असं मला वाटलं नव्हतं, पण अशा गोष्टी कराव्या लागतात. सन्माननीय शरद उपाध्याय सर, तुमची आणि माझी एक दोन वेळा भेट झाली होती. तुम्ही माझ्यासाठी कायम गुरुतुल्य आहात. तुम्ही पोस्टमध्ये सुरुवातीला लिहिलं होतं की निलेश साबळेला झी मराठीने डच्चू दिलाय. हे अशा प्रकारे कोणतीही माहिती नसलेल्या गोष्टींवर व्यक्त होताना जबाबदारीने बोलणं महत्वाचं आहे. मला एवढंच बोलायचं होतं की तुम्हाला यातील पूर्ण गोष्ट माहिती आहे का? खरं तर तुमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीने अशी पोस्ट लिहिताना थोडी माहिती घ्यायला हवी होती, कारण सर तुम्हाला सगळेजण गुरु म्हणून फॉलो करतात. खरं तर तुमची ही झी मराठीमध्ये ओळख आहे. तुम्ही एक फोन करू शकला असता की नेमकं काय झालंय, निलेश साबळे या कार्यक्रमात का नाहीये? मी माहितीसाठी सांगतोय, झी मराठीच्या अधिकृत पेजवर जो व्यक्ती हेड म्हणून व्यक्ती आहे त्यांनी मला अनेक फोन केले होते. चला हवा येऊ द्या सुरू करतोय, डॉक्टर तुमच्याशिवाय होणार नाही, आपण एकदा मीटिंग करूयात. त्यानंतर महिन्याभरापूर्वी माझी झी मराठी बरोबर सविस्तर मीटिंग झाली होती. त्यांच्या वरळीच्या ऑफिसमध्ये आमचं सगळं बोलणं झालं होतं. माझ्या काही अडचणी आहेत.
त्यातच अडकलोय. याचं शूटिंग अजून 1.5 महिना चालणार, त्यामुळे माझ्या तारखा जुळत नाहीयेत. याशिवाय यामागे अनेक विविध कारणं असल्यामुळे मी या कार्यक्रमातून माघार घेतोय अशी मी विनंती केली होती. याचा अर्थ असा नाहीये की मला कार्यक्रम करायचा नव्हता. मी नकार दिला. मी स्वतःहून या कार्यक्रमातून माघार घेतली, कारण सध्या इतर कामं आहेत. हेच भाऊ कदमचं सुद्धा कारण आहे. ते माझ्याच सिनेमात माझ्याबरोबर काम करत आहेत. ते सुद्धा या कार्यक्रमात नसणार. आम्ही कार्यक्रमात नसण्याचं हे एकमेव कारण आहे. मला असं वाटतं सर, तुमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीने याबाबत थोडी माहिती घ्यायला हवी होती. तुम्ही पुढे असं लिहिलंय की सेटवर माझा अपमान केला. तुमचा एपिसोड 2014 ते 2015 मध्ये शूट झाला होता, तेव्हा हा कार्यक्रम नवा होता. या कार्यक्रमाच्या पहिल्या 50 भागांमधला हा एपिसोड आहे. सर, मला तुमच्या पोस्टमध्ये तुम्ही भंगारवाला म्हणाला होतात. भंगारवाला, हीन दर्जाचा, सर्व विनाश, खालच्या दर्जाचा, हे सर्व तुम्ही 6 वर्षांपूर्वी पोस्टमध्ये लिहिलं होतं. तुम्ही इतकं सगळं बोलायचं आणि आम्ही फक्त ऐकून घ्यायचं. चला हवा येऊ द्याच्या नव्या सीझनमध्ये अभिजित खांडकेकर सूत्रसंचलन करतोय हे मला माहिती आहे. आमची खूप चांगली मैत्री आहे आणि ती कायम राहील. अभिजित माझ्यापेक्षा उत्तम सूत्रसंचलन करतो, त्यामुळे त्याला आणि टीमला माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. हा कार्यक्रम माझ्या कायम हृदयात राहील. मी तुमच्याविषयी कधीही वाईट पोस्ट केलेली नाही. मी तुमच्या शेजारी राहत नाही, वाईट बोलत नाही, तुम्हाला त्रासही दिलेला नाही. मग तुम्ही पुन्हा पुन्हा का करताय? या घटनेला 10 वर्ष झालीत तरी सुद्धा हे का होतंय हा प्रश्न मला पडला. तुम्ही पोस्टमध्ये असंही लिहिलंय, माझं सेटवर 6 तास वाया गेला. तुम्हाला सांगतो, मला तुमच्या पोस्टनंतर काल 100 ते 150 फोन आले आणि माझंही प्रत्येकाशी बोलण्यात 6 तास वाया गेला. जर तुम्ही एक फोन केला असता तर तो वेळ वाया गेला नसता, एवढंच मला सांगायचं. तर निलेश साबळेने केलेल्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.